नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर जो कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलमध्ये नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि माहिती बघत राहावी. तर शेतकरी बांधवांनो, <clears throat> मे महिन्याच्या शेवटची लागवड केलेली ही हळदीची जमीन आहे. या शेतकरी बांधवानं जे काही हळदीचे खताचं नियोजन आहे, त्यानंतर बुरशीनाशकाचा, कीटकनाशकाचा जो काही वापर आहे तो प्रॉपर केलेला आहे. तर आपण आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. शेतकरी बांधवांना शेवटच्या टप्प्यामध्ये 0-0-50 या खताचा वापर करून आता हळदीचं पाणी बंद केलेलं आहे. तर आपण पाहूयात आता हळदीची कंडिशन कशी आहे. एक पाहिलं तर तुम्ही आता बघा, हळदीचा जर कंद उपटून पाहिला आपण तर एक हळदीचा कंद आपण उपटलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता, प्रत्येक आता या शेतकरी बांधवानं एक 50 ते 60 हजार रुपयापर्यंत हळदीला खर्च केलेला आहे. तरी पण तुम्ही पाहू शकता हळदीला सड जी आहे, सडीचा प्रादुर्भाव पाहून घेऊ शकता. हा जो गठ्ठा असतो आपला, त्याला 10 ते 20% सडीनं व्यापलेला आहे. त्यानंतर ज्या बाकीच्या शेंगा आहेत, आता बाकीच्या शेंगा हे पाहून घ्या, याच्यामध्ये 1, 2, ही 3, तर अशा ही 4, चौथी शेंग आहे. त्यानंतर आता ही जर शेंग इथं खराब झालेली आहे, पाहू शकता तुम्ही, ही सडीमुळं टोटल हळद जी आहे ही खराब झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, एकदम चांगल्या प्रकारे खतांचं, औषधाचं नियोजन करून सुद्धा या हळदीची अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि कंदसड मध्यभागी थोडीफार कमी झाली होती, पण आता पुन्हा या कंदसडीचा प्रादुर्भाव आहे हळद पिकामध्ये. तर हळद पीक आता हा जर तुम्ही भाग पाहिला तर वसमत तालुक्यामधील रिधोरा या गावामध्ये आपण आहोत आणि हळदीचं पीक इतकं चांगलं दिसत आहे, पण हळदीचा जर माल पाहिला तर तुम्ही पाहू शकता, एक हळदीचा आपण एक रोपटं काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोनच शेंगा चांगल्या आहेत आणि त्या पण सडीनं थोड्या खराब झालेल्याच आहेत. तर हळदीच्या उत्पन्नामध्ये तुम्ही पाहू शकता, असं जर क्रॉप असेल तर उत्पन्नामध्ये 100% घट होणार आहे. आणि मागच्या वर्षी ज्याप्रमाणे हळदीचं उत्पन्न निघालं होतं, तर हेच जे शेतकरी आहेत यांना गेल्या वर्षी 33 क्विंटल हळद झाली होती. तर शेतकरी बांधवाचं म्हणणं आहे की यावर्षी 20-25 क्विंटल हळद होणं पण अवघड आहे. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, हळदीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर आपण जसं काही आपण आता भरपूर ठिकाणावरून आपण जे हळदीचे रिपोर्ट घेतले त्यावरून हा पण हळदीचा आपण एक रिपोर्ट घेतलेला आहे. तर आपल्या भागामध्ये हळदीची परिस्थिती कशी आहे ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.